बघा, वायचा घातांक वजा 3 छेदस्थानी वायचा घातांक m बराबर वायचा घातांक वजा 1, तर m बराबर किती? विस्तार सूत्रे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, करायचं काय? हे वाय घन आहेत ना, वायचा घन वजा 3 आहेत ना, हे एकटे करा. या वायचा घातांक वजा 1 कड जाताना वायचा घातांक m हे पद गुणिला स्वरूपात मांडावं लागते. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावे लागते. हा गणितीय दंडक आहे. आता या वाय घनचा म्हणजे वायचा घन वजा 3चा विचार करा. इकडे येताना हे वाय आणि त्याचा घात वजा 1, या वायचा घात m सोबत गुणिला असलेले इकडे येताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात. गणितीय दंडक. ओके, समोर आता राहिले फक्त वायचा घात m. आता पुढची बाब अशी, हा छेदस्थानी, हे छेदस्थानी असलेलं जे पद आहे वायचा घात वजा 1, हे पद इकडं अंशस्थानी टाकत असताना याचा घात वजा राहत नाही. हा गणितीय निष्कर्ष लक्षात घ्या. म्हणजे या वाय अंशामध्ये असलेल्या वायचा घात वजा 3 कडे येताना हे पद आता याचा घात वजा न राहता तो होतो अधिक. असे काही गणितीय ठोकताळे पक्के पाठ करा. समोर वायचा घात m लक्षात घ्या. मग इथं आता हे वाय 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 लक्षात घ्या. वाटल्यास एक पायरी तुमच्यासाठी वाढवतो. तुम्ही इयत्ता आठवीमध्ये विस्तार सूत्रे या घटकामध्ये एक सूत्र शिकले, एचा घात m गुणिला एचा घात n असेल तर इथं मूळ सारखा आहे. या सूत्राचा विस्तार कसा होतो तर एचा घात m अधिक n, म्हणजे या घाताघातामध्ये बेरीज झालेली आम्ही विस्तार सूत्रे या घटकामध्ये इयत्ता आठवीमध्ये अभ्यासलं. मग आता इथं वाय मूळ सारखा आहे म्हणून वायचा घात वजा 3 आणि अधिक 1 या दोन पदांमध्ये बेरीज, समोर वायचा घात m. आता हे दोन पद परस्परांना भागीला म्हणून वाय वाय उडले म्हणजे कटले. आता इथं वजा 3 आणि अधिक 1 राहिलं, समोर राहिला फक्त m. वजा 3 अधिक 1, एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा करायचं असते काय, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडणे. म्हणजे इथं ही गोळाबेरीज वजा 2 बराबर m. आपल्याला प्रश्नामध्ये यमचं मूल्य, यमची किंमत किती असा प्रश्न, वजा 2 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.